आजचा बघाच जायत एवढे आहेत कुर्ले लागलेत आणि मी पिशवी नेवका विसरलो होते कुर्ल्यांची. तर तिकडे पाणी. नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत करते मी. आणि तर आजचा विषय कसो हा माहिती आहे, आम्ही कोकणी माणसा तुमका माहितीच आहे. तर आमच्या घशाखाली म्हावऱ्याशिवाय एक दिवस पण घास खाली उतरत नाही. तर बरेच दिवस झाला होता म्हावरा भेटत नव्हता, कारण आता तुमका माहितीच आहे पाऊस पडता, त्याच्यामुळं म्हावऱ्यावालीन पण येत नाही. तर मम्मी म्हणू लागली पांडव इलो मुंबईसून गावी, तेका घेऊन म्हावऱ्याक तरी जा. म्हावऱ्याक गेला होता, म्हावऱ्याक काय भेटला नाही. तर आता चाललो आम्ही कुर्ल्यांका. तर पुढे नक्की बघा कुर्ल्यांची व्हिडिओ, म्हणजे कांदळवनात आम्ही कसे कुर्ले पकडतो, एवढं एवढं उंच पाणी आता तर तुम्ही पुढे बघशालच. तर आम्ही आज तुमका दाखवणार. तर जाऊया आपण आता थेट कांदळवनात. चला. तर आता आम्ही इलाव इकडे मळ्याच्या खाली आणि इकडे समोर झाडा दिसतात तिकडे ह्या खाडी आहे. खाडी म्हणजे खाडीची पण आतमध्ये एक असं पागो इलेलो, त्याच्यातनं मग आता आम्ही पागली टाकणार. तर दाखवते तुमका पुढे. जरा लेटच झाला, पाणी इला असतात, भरती लागली असतात आधीच. तर आता दाखवते तुमका आम्ही कुर्ले कसे पकडत आहोत. ते मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असा कुर्ले, पण ती जागा दुसरी होती तिकडची, जरा चलो बिलो चांगला होता, रस्तो होतो. आणि आता हय जरा बांधावर ना गवात, लाजरी या झाडांचे काटे बिटे लागतात, बघूया. आणि इकडे शेती सगळी झालेली आहे, शेतीची कामं आरे कोण लोक आता आमच्यासारखे रिकाम टेकडे नाही आहेत म्हणा. आता इकडे मॅची चालू होतील. चला तर मग पुढे बघूया. तर या बघा, या इकडे पुढे जंगल आणि या जंगलात ना आता जावता. चल दाखवतो तुमका. वाट तर रिक्षा गेलेली, ते चप्पल आहे वर झाडात ठेवूया, नाही तर काय होते. मम्मी मावऱ्याचे टकले ठेवलेले, तर आता बांधते. पाणी तर इलेला, पाणी दाखव इकडे इलेलं. तर अशा प्रकारे आमची तयारी असतात. जरा येऊक लेट झाला, पहिल्यापासून येताव चांगला हे भेटला असता. बांधणार कसा पांड्या,
रशी काढून तरी बांध.
<laughs> मधला रशेकच बांधते ना, बाद झाली. तर मगाशी इला तेव्हा पाणी इकडे कायच नव्हता आणि आता अर्धो एक तास झालो पाणी बऱ्यापैकी भरला. हे ह्या साईडने असा पूर्ण म्हणजे जवळजवळ इकडे छाती एवढा पाणी होतं, एवढा भरता. आणि मग त्या पाण्यात ना कुर्ले काढूचे लागतात. बघूया आता किती भेटतात. आता सुरुवात केली आहे, सोबती इलो.
<laughs> तर बघूया पुढे आता किती भेटतात ते. हे सगळे इकडे सामान, पाणी, कुर्लीची पिशव्या, एक कुर्ली भेटलेली, पागल्याची पिशव्या, कोयती बिती सगळी आणलेली आहे. डुकरं असतं तिकडे, अंगारीला तर कोयतीनं मारू का. तर अशा प्रकारे सामान सगळा ठेवलेला. बघूया आता पुढे किती भेटतात. दुसरी भेटली, दुसरी बघ. आता सुरुवात होता, जसा जसा पाणी भरता तसे तसे आता कुर्ले लागूक सुरुवात होतात. बघूया. हे खाली काटे असल्यामुळे जरा चलो का कंटाळ येता. हे बघ, हात बऱ्यापैकी आहेत, एकदम पण लहान नाहीत.
स्थान चेंज झाला ना.
हा. तर मंडळी दोन कुर्ले लागलेत आणि मी पिशवी नेवका विसरलो होते कुर्ल्यांची. तर तिकडे पाणी भरलं असल्यामुळं मोबाईल पण नेता येत नाही. तर अशा प्रकारे 2 2 4 झालेत कुर्ले. हे बघा दिसतात ना. ओके, मोठे भेटलेत चांगले बऱ्यापैकी. नाही रे नाही, असा काय सुटला, पेरणी बुगड गेली.
म्हणजे
खाल्ला खाता वाटतं पांढे का. नाही रे, अरे ज्याच्यात व्हिडिओ करून जाता त्याच्यात भेटत नाही. हा बघा इकडे कमरे एवढा पाणी झाला आणि आता आम्ही इकडे थांबलो, म्हणजे उंचवट्या अशा जागावर थांबलो आणि कुर्ली लागोचे आता बंद झालेत. बघूया आता आणखी 5-10 मिनिटांना परत उचलू हवेत पागले. मोबाईलची सेफ्टी अशी आहे, लटकवून ठेवला मोबाईल. तुम्ही येवाच ना रे पहिले सुदर्शनने.
तेव्हा अशी जागा नव्हती, आता हे सगळे चेंज झाले,
मग चेंज म्हणजे जास्त झाडात आली की हे झाले, मोकळा मोकळा वाटतं.
जागा कमी झाली, जंगल माफ झाला.
नाही रे, माका मोकळा मोकळा वाटतं.
पहिल्याकडे मग जागा होती.
त्या साईड का ना, तिकडे आपण गेलाहोत नाही त्या साईड का, तिकडनं दुसरीकडनं.
माकडे जागा नव्हती, त्याकडे दुसरीकडे जागा होती.
त्या मध्ये लवो पण होतो, जंगल होता मध्ये आणि चिखल, पाय एवढे ढोपरा एवढे पाय जायत खाली. तर ह्या खाजान काय बोलतात त्या, कांदळवन, कांदळवन ह्या इकडचा. सहसा इकडे भुतूर ह्या साईड का कोण कुर्ल्यांका येत नाही. दोघे तिघे ठरलेले आहेत, त्यांका ज्यांका जागा माहिती आहे तेच लॉक इकडे येतात आणि पकडतात. म्हणजे इकडे भुतूर इल्यावर जरा साधारण लागतात कुर्ले. या आमच्या इकडे सगळं सामान ठेवलेला. आणि आज आम्ही इला बरेच दिवसांनी, सुरुवात तर चांगली झाली होती, आता मध्ये जरा शांत झालेत. आता डेटवर गेले असतील कुर्ले माका वाटतं. बघू आता पाणी सुकोक लागल्यावर परत भेटतात का. पाणी तळमळ झाला सगळीकडे. अच्छा ते एवढं पाणी आहे, मोबाईल पण घेऊन जाऊ शकत नाही तिकडे पुढे. त्या साईड का पागडी टाकलेली आहेत पण तिकडे मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही, जरा रिस्की जा. बघूया आता, आता इकडची उचलताव परत.
तर ह्या बघा, ह्या एवढा पाणी आहे, म्हणजे आम्ही उंचवट्याच्या ठिकाणी आहोत, त्याच्यामुळं जरा पाणी ढोपाबरोबर एवढा, आणि तिकडे ह्या साईड का नाही उंचा जवळजवळ छाती एवढा. तर काहीतरी करूसाठी काहीतरी करूचा लागता. तोंडाचे चंगेले काय बोलते ते, तोंडाची मिजास मिजास असता ही. मोबाईल बघ कसं वर फिरता <laughs> गोल गोल. तर अशा प्रकारे आम्ही गेलेले खरं तर म्हावऱ्या का, म्हावऱ्यासून इला म्हणजे पाणी सुकला नाही, त्याच्यामुळं मग आम्ही आता इकडे म्हटलं कुर्ल्यांका जाऊया. मम्मीने म्हावरा घेतलेला होता, त्याचे टकले होते, तर ते टकले घेऊन इला म्हटलं जाऊया कुर्ल्यांका तरी जाऊया. संध्याकाळी परत रापणीचा म्हावरा रापण लावल्या, तर ती पण बघू, वेळ भेटलो तर व्हिडिओ नक्कीच करेन आणि टाकीन यूट्यूब का. चला तर मग आता जरा भूक लागूक लागल्या, 11:30 वय दिली आहेत आता.
आता तुका काही कुरले नाही भेटणार, आता वर कुरले पास झाले आहेत.
वरच्या साईडला ना
हां, पाणी किती भरला.
बाहेर जाऊया.
बाहेर जाऊया नको आता, एक शेव बघूया, बाहेर ना मागे येऊया.
सुकतेक परत व्हायला लागतील माका वाटतं
सुकते का आता बुतून येणार तू?
ना भेटू ना.
हे भेटली काय रे?
हा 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 हा
भेटली? हां, पाचवी भावाने भेटल्या.
व्हिडिओ चालू करीत नाही तेव्हा लागतो. हा बऱ्यापैकी. हा
डबल हा की डबल?
हा नाही येतं का, पकडणार कशी पाणी आता.
हा, अरे आकली घेऊन येऊ होती
आखली नाही तर पाण्याची बादली मामा का ताच करता, पाण्याची बादली घेऊन येता, डायरेक्ट बादलीत टाकता. ही खरी कसं भाव पाण्यात पकडूची आणि दाखवा पकडून.
म्हणून आम्ही इकडे येतच नव्हता. आमका तर मातीवर पण पकडू जमत नाही.
पाणी भरला की मग इकडे अजिबात जागाच नसतं पकडू का. तर अशा प्रकारे ही बघा, ही भेटली आता, एक बरेच वेळान भेटली आहे.
कालची वर पास झाली वाटतं.
ही ह्याच्यातली आहे, रवणारी वाटतं, लाल आहे बघ खाली.
आणि काळी पण मापा आता माप काळे कुरले आहेत. पहिले अशी नाही भेटायची,
हे चिखलातले बाहेर येतात आता, चिखलातले.
चिपटा भेटायची पहिली.
पहिली बारीक भेटत. तर ह्या पागला आता काढणार होता आम्ही, हय लागत नव्हते म्हणून कुर्ले, आता कुर्ली लागली आहे, आता हा वाढली परत टाकणार ते.
आता एक पिशवी पिशवी विसरून गेलो. आता कुर्ली कशी आणणार काय माहिती, जुनी पद्धत आणणार वाटतं, जुन्या पद्धतीने.
<laughs> अरे मी म्हटलं हाय जवळच्या जवळ हा म्हटला, म्हणून पिशवी घेऊन गेलोय ना.
आता हाणलं कशी तू?
बघ पूर्वीची माणसं बघ ह्या करीत ना.
अरे पण असा मावरा घेऊन येत होते, कुर्ले कसे घेऊन येतात?
<laughs> कुर्ली चावली असली तर बाबा कोणतरी कमेंट विमेंट पण मध्ये पण बोला. तरी बघा आपले पूर्वीचे माणसे म्हणजे अजून पण कोण नाही कोण जुने लोक जातात ना, म्हातारे किंवा पप्पांच्या वयाचे, ते असे पिशवी निलानी नसली की मग ह्याच्यात चड्डीत एकदम एका खोवून ठेवीत अशी धुडकी मारून.
आम्ही पिशवीत नांदता नाकी ना आमचे.
हे बघ भेटले डेंगे उघडला नाही तरी पण रे, लावते परत.
जे का मग खातीन.
घरी जायचं रातडा काढतील एकामेकाचे, दिसता की
दिसता.
बघ. तर हे बारीक डेंगे हे त्यांचेच पाय अशी इकडे टाकूचे, म्हणजे मग ते हे होत नाही, उघडीत नाही त्यांचे डेंगे.
लॉक आता लॉक.
या लॉक असा जायत नाही रे तिथे, कसात तरी वाटा रे, जिवंतपणे हाल करता. खाताव ते खाताव. चला तर आता इकडचो व्यवहार संपलेलो हा, म्हणजे इकडे आता कुर्ले भेटत नाहीत, म्हणून आता आम्ही चाललो बाहेर. बघूया बाहेर भेटतात का. या पाण्यात ना सरळ चलत जाऊचा, सावकाश सावकाश ये.
पाणी थांब पत्तो घे.
मध्येच जाऊ. इकडे रात्रीतून डुकरा असतं, डुकरा बिबटे.
तेवढा तर लव पण नाही राहुलो.
पहिल्यासारखं जंगल नाही इकडे. पहिलं किती रान होता, भितूर येऊ का कंटाळा होईल.
तो कडे चाललं
हय जाऊ आता
अकडे ना
हे बघ, हय हय वाटतं
चपले आमचे तकडे होते
ना. ह्या काय चपलाचं झाड आहे बघ.
म्हणून सरळ चालला.
पाणी बंद करूया.
झाला संपली.
संपलो विषय. भेटतो तेवढे पहिलेच भेटले, आता कायच नाही. तर आता सगळी पागली बिगली जाळी सगळी एकत्र केला आणि हे बघा सगळा पॅकिंग चालू आता. कुर्ले दाखवूया तुम्हाला. पॅकिंग केली सगळं ओके. ही कुर्ल्यांच्या पिशवी, कुर्ले कुर्ले तर असे कमी भेटले पण साधारण अंगामासान हत कुर्ले जरा बऱ्यापैकी हत. आजच्या भागात जायत एवढे आहेत कुर्ले. बघूया आता, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. भूक पण जोराची लागली. किती वाजले रे?
2 वाजले.
दोन वाजलेले आहेत. सकाळी काय खाऊन इलाव नव्हता, तर आता घरी जायचं आणि मस्तपैकी आज गुरुवार आता ते काय चमचमीत नसणार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ आता. Bye bye.
Pandu भैया कुर्ल्यान गेलेले की काय?
काय रे? होय रे, आज गेला होता, बरेच दिवसांनी गेला होता.
काय भेटले मग?
भेटले किती पासा भेटले पण हत चांगले साधारण हत.
काय पासा जास्त असते.
बघ पिशवेता बघ, उघडून बघ.
तुझा काय म्हणणं? तू नाही काय विचारित?
एवढं वेळ मी फोन करू होतो, फोन नाही किती उचलला.
फोन आता ते पाण्यात फोन कसं उचलणार एवढ्या तर.
माका वाटलं भरपूर मिळतं, मिळालं की काय म्हणून म्हटलं फोन उचलाच नाही आहे.
भरपूर ते काय हालत होता आमचे आमका माहिती आहे.
किती मिळालं किती?
सहा सहा बास म्हणजे
बस. एकाच सुद्धा नाही मागणार आहे.
पांड्यान नको म्हणून सांगितलं, नको म्हणता.
किती? हा.
तू स्वतःच किती खाशी?
मी जास्त नाही खायत रे, रसो खाते रसो.
पण ते हवा वास कसं उतरी.
बस
हं जायलेलं यार कोणा काय चाललं का
येतोय फिरून.
फिरून एकटोच की कोण आणखी हा अजून बाबी बिबी?
मित्र येत
हा मित्र की मैत्रीण?
मित्रच येत.
हं ते गाडीवर नाव काय आहे बघ रे.